और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
माथेरानच्या शेरलॉट तलावात 3 तरुण बुडाल्याची घटना रविवारी घडली. या तरुणांचा पोलीस आणि रेस्क्यू टीमकडून शोध घेतला जातोय. नवी मुंबईहून 10 जणांचा ग्रुप रविवारी माथेरानला पर्यटनासाठी आला होता. यापैकी 16 वर्षीय सुमित चव्हाण, 19 वर्षीय आर्यन खोब्रागडे आणि 19 वर्षीय फिरोज शेख हे तिघे शेरलॉट तलावात बुडाले. याबाबतची माहिती त्यांच्या मित्रांनी पोलिसांना कळवताच पोलीस आणि सह्याद्री रेस्क्यू टीमने तलावावर धाव घेत शोधकार्य सुरू केलं. मात्र रविवारी रात्रीपर्यंत या तिघांचा शोध लागू शकलेला नव्हता. त्यामुळे शोधकार्य थांबवण्यात आलं असून सोमवारी सूर्योदयानंतर पुन्हा एकदा शोधकार्य हाती घेतलं जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, माथेरान.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.